नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंद केसरी बकासूरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आज पळणार की नाही. खरं तर रात्रीच्या घडामोडी, रात्रीमध्ये काय होतोय कोणीही काही सांगू शकत नाही. तर भावांनो, काल मी देखील अपडेट टाकली होती अं, साडेआठ नऊच्या सुमारास की बकासूर उद्या पळेल. त्यावेळी असं देखील मला सांगितलं होतं की उद्या किंवा परवाचं नियोजन चालू आहे, पण थोड्या वेळात लगेच कॉल आलं की उद्याच पळणार आहे, म्हणून मी तशी अपडेट टाकली होती. पण आत्ता समजतोय बकासूर आज पळणार नाही, कारण की भावांनो त्यांनी आरामच करायचं ठरवलं. परवा दिवशीचं जे मैदान झालं महाराज तिथे पळाला होता, त्यामुळे एक दिवसाचा आरामाची गरज वाटली त्यांना, त्यामुळे आजचं नियोजन कॅन्सल केलेलं आहे. उद्या अ, सासवडमध्ये जे मैदान आहे करकरवाडीचं, त्या ओपनच्या मैदानामध्ये आपला बकासूर शंभर टक्के पळणार आहे. अ, कालचं नियोजन अचानकपणे रात्री अकरा बाराच्या सुमारास, अ, म्हणजे आजचं नियोजन कॅन्सल केलं रात्री अकरा बाराच्या सुमारास आणि उद्या पळायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे उद्या जे मैदान आहे मौजे अ, म्हणजे तालुका सासवडमध्ये आहे, अ, करकरवाडी कुठे मैदान आहे ओपनचं, या ओपनच्या मैदानामध्ये आपला उद्या बकासूर शंभर टक्के पळणार आहे. त्यामुळे आज बकासूर दिसणार नाही. धन्यवाद भावांनो.